आली आठवण तुझी, केला मी फोन, त्यात पण तू ओरडतोयस.
काय आले आठवण?
मला वाटलं जरासं बोलशील प्रेमाने, आवाज तरी ओळखशील. एवढं पण नाही हे व्हायला पाहिजे ना माणसाने, विसरायला पाहिजे.
नाही नाही नाही, मी तुला पूर्णपणे विसरलेला आहो आणि मला कशाला कॉल केलायस नेमकं सांग तू लवकर.
ऐकून तरी घेत जा ना समोरच्याच.
काय मला ऐकून घ्यायचंच नाही समोरच्या माणसाचं.
अरे एवढं काय चिडचिड करतोय तू?
मग काय करू, तुझ्या पाया पडू का?
तुला मी खरंच सांगितलं होतं ना, माझी जेव्हा तेव्हा सिच्युएशन काय होती त्यावेळेस, आणि आज मी तुला इतक्या वर्षांनी परत फोन केलाय तरी पण तू मला ओरडतोय. मला वाटलं तू चार शब्द माझ्या संगती प्रेमाने बोलशील.
काय नाही बोलणार आता, प्रेम ब्रेम समज तुटलेला आहे. तू तुझ्या तिकडं सुखी आहेस ना, मला फोन वगैरे करत जाऊ नको आता, सांगा लागलोय तुला.
असं तोडून का बोलतोय?
काय तोडून काय बोलतोय मग? त्यावेळेस झालेला धोका काय साधा होता काय ती?
धोका नव्हता तो, मजबुरी होती.
मजबुरी होती तर मग आता पण माझी काय तर मजबुरी आहे, मला कॉल करत जाऊ नको.
पण मला बोलायचंय ना.
पण मला बोलायचं नाही ना.
पण मी केलं ना प्रेम.
तू काय केलेला असतील आता, पण मला काय कशाला सांगा लागलेस?
नातं मी तर ठेवलंच होतं ना. नंतर ना तुझे व्हिडिओ एवढे यायला लागले, व्हायरल व्हायला लागलास. मी आठवण काढली होती तुझी. मी नंबर पण शोधला तुझा.
नंबर शोधलास बरोबर आहे, समजत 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 तुझं बरोबर आहे, पण मला कशाला फोन केला आता तू?
आता सगळं लग्न वगैरे झालं, मला वाटलं विसरलं असशील, तरी पण चिडचिड करतोय.
कसं विसरणार आहे? पहिलं प्रेम माणूस कोण विसरणार आहे का? पण तुझ्यापासून झालेला त्रास कधीच विसरत नाही, हे लक्षात ठेव.
माझी मजबुरी होती, बोलते ना मी, पण मी आले ना परत, बोलते ना मी फोनवरती. एक मैत्रीच्या नात्याने तरी तू माझ्याशी बोल ना.
नाही नाही, मला कसलंच बोलायचं नाही ना, काय विषय पण करायचा नाही.
ऐकून घे ना, ऐकून घे ना, ऐकून घे. नको ना एवढं चिडचिड करू. मी काहीतरी तुला सांगते ना, नातं असं म्हणजे खाऊ नाहीये, मजबुरी आहे. मी सांगत होते ना, घरातल्यांनी दिलं लावून, मी केलं, पण मी तुला विसरले का?
की कसं झालं तुला सांगू का, वेड पिक्चर मधलं झालं.
मी तो आता वेड, हा मला, मी त्याच पिक्चर वरून तुला फोन केलाय. तो पिक्चर बघून मला तुझी आठवण लय आली.
काय झालं? काय झालं त्या पिक्चर मध्ये सांग बर.
तेच ते दोघं सोबत आहे ते खरंय, पण त्यांनी नाही तुझ्यावरती प्रेम केलं, म्हणजे तुम्ही नाही केलं कधी माझ्यावरती प्रेम, पण मी तर करते तुझ्यावरती अजून पण.
हा, माझ्याच्यानं काय ती शक्य नाही. मला पण वेड पिक्चर बघून तुझी आठवण आलती बर का. ज्या वेळ
मी नंबर शोधलाय, विचार करतो पिक्चर बघून.
ज्या वेळेस हिरोला ती हिरोईन सोडून जाते आणि तिकडच कायमची जाते, हिरो इकडं एक दोन वर्ष तिची वाट बघत होता.
पण ती गेली.
सोबत आहेत, सोबत आहेत, पण कायम सोबत आहेत.
ते
तू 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 नाही मला साथ देते ना, पण मी अजून पण साथ साथ दिल्यासारखी सोबत आहे ना.
नाही, पण मला पुढे इथून पुढे साथ द्यायची नाही ना, काय नाही. ती वेड पिक्चर बघितला.
तू तू सगळं सोड, तू बरं आहेस?
मी लयच वाईट आहे बघा आता, मी बरा बिरा काहीच नाही.
असं का बोलतोय यार? असं नको बोलू.
नाही नाही, मला तू कॉल करायचा नाही अजिबात.
चहा वगैरे झाला?
चहा नाही, मी चहा पितच नाही की. मी फक्त दारू पितोय, दारू.
जरा नीट बोल ना. पहिले कसा बोलायचा ना, आता का असं चिडचिड? मी समजू शकते माझं लग्न झालंय एका संगती, दुसऱ्या संगती झालेलं आहे तर नाही तुला सहन होते, पण तू मला समजून घेणं पण लय गरजेचं आहे ना.
ती मग मी समजूनच घेतोय. तू जेव्हापासून सोडून गेलेस ना तेव्हापासून मी चहाच्या ऐवजी दारू पितोय, ड्रिंक करतोय तेव्हापासून.
नको ना असं बोलू.
मग तीच म्हणतोय, तू जेव्हापासून सोडून गेलेस तेव्हापासून दारू हीच माझी मैत्रीण झाली आहे बरं.
जेव्हापासून जेव्हापासून मी तुला सोडून या व्यक्तीसोबत लग्न केलंय, त्या व्यक्तीसोबत मला होणारा त्रास हे कोणाला सांगितला पाहिजे?
ती तुझा तुझा प्रश्न आहे, तुझी तू बघ, मला सांगू नको.
असं का बोलतोय?
असंच बोलणार मी आता. आणि इथून पुढे तुझा
मी फोन केलाय, मी फोन केलाय मित्राच्या नात्याने.
मित्र बित्र मेला म्हणून समज आता, आणि मित्राच्या नावाची आंघोळ कर.
असं बोलू नको हा, असं बोलू नको मेला वगैरे काय. तू तू जर नाही राहिलास तर काय करणार आहे मी फ्युचर मध्ये?
नाही नाही, मित्राच्या नावाची तू आता आंघोळ कर डायरेक्ट.
तू जरा वेगळं बोलतोय, मला लय विचित्र वाटतंय हा. असं नको ना बोलू. माणूस मी पण आहे ना, जरा मला समजून घे ना. मजबुरी होती, सांगते ना मी. होती मजबुरी, मी केलं, मान्य आहे, माझी चुकी झाली, मी नाही केलं तुझ्या संगती. पण एक गोष्ट तू तरी करायचं ना नंतर ना लगेच लग्न, तू कशाला थांबलास?
नाही, मी आता आयुष्यभर लग्नच करणार ना हो.
का
कशासाठी करू लग्न, कशासाठी करायचं पण?
करायचं ना, सुखी जीवन जगायचं ना.
मी हा असा सुखी आहे ना, लग्न न करता पण लय सुखी आहे मी आता.
नको, तुझं लग्न नाही झालंय म्हणून मला वाईट वाटतंय. तू केलं असतं, तुला फॅमिली राहिली असती, तुझा सुखी संसार राहिला असता, दोन लेकरं.
नाही नाही, काय काय गरज नाही मला कोणाचीच आता.
गरज आहे तुला.
माझी माझी दारू माझी मैत्रीण आहे, बस माझ्यासाठी एवढं लय भरपूर आहे.
हे लय चुकीचं बोलतोय तू हा का, मला लय वाईट वाटतंय. मी अजून पण सांगते, जरा नीट बोल, नीट वाग, नीट राहा, काळजी घे. मी त्या दिवशी पण प्रेम करत होते, आज पण प्रेम करते, उद्या पण प्रेम करत राहील, शेवटपर्यंत प्रेम करत राहील, पण साथ नाही देते सोबत.
ती ती तसलं काय सांगू नको, माझं व्हिडिओ बघू नको, मला कॉल करू नको. मी तुला ब्लॉक करणार आहे आता समधीकडे.
असं का बोलतो? तुझे व्हिडिओ मी सगळ्यांच्या फोनवरून बघते, ह्यांच्या बघते, माझ्या मुलाच्या सुद्धा बघते. लहान मुलाला पण फोन लॉकडाऊन मध्ये त्याला घेऊन दिलेला. तुला माहिती आहे, माझी मुलांना सुद्धा मी स्टोरी सांगायला कमी करणार नाही फ्युचर मध्ये. पण तू आता का असं वागतोय?
मला त्रास होतोय ना राव अश्विनी, तू कॉल केल्यानंतर मला त्रास होतोय, तू नकोच कर.
मी येते ना भेटायला वाटलंच तर.
मला नको आहे ना कोणाला भेटायचं नाही मला आता.
तू तू तिथून गर्लफ्रेंड पण नाही पटवली, तुम्ही कोणाला सांगितलं पण नाही आपलं रिलेशन.
मला
तू एवढा समंजस होता तर तुम्ही का नाही मागणी घातली माझं लग्न होत होतं तेव्हा?
मी माझं प्रेमच व्यक्त करू शकलो ना हो ना.
म्हणजे करायचंच ना, घरी येऊन करायचं ना.
माझ्यात हिंमत नव्हती तेवढी.
हा, तू प्रेम तर मला व्यक्त केलं, पण माझ्या घरच्यांना पण व्यक्त करायला भाग पाडायला पाहिजे होती. तू मागणी घरी येऊन घालायची होतीस ना. मी विचार केला असता.
मग तिथं तर चुकी झाली, तिथं तर माझी चुकी झाली ना.
तू त्या सेम काकण पिक्चर सारखं केलं बर का.
झालेलं मला काय कॉल करू नको, तू तुझ्या आयुष्यात सुखी राहा, विषय मिटला.
असं नको बोलू.
मला चिडचिड होते राव, तू कशासाठी फोन कर.
बर बर, जाऊ दे जाऊ दे, मी ठेवते, तू काळजी घे, मी ठेवते, बाय.
बर, नमस्कार मित्रांनो, कसा वाटला आमचा प्रँक?
काळजी.
आमची मैत्रीण आहे बरं का, बोल बोल तू बोल.
<laughs> नमस्कार सगळ्या मित्रमैत्रिणींना. हे जो होता हे एक छोटासा प्रँकच होता. म्हणजे वेड पिक्चरचा कोणाची स्टोरी पूर्ण झाली असेल, कोणाची अर्धवट असेल, तर ह्याच्यातून कळतं ना की माणूस आता जर प्रेम नाही करत आहे तर कधी प्रेम करणार आहे. जर फ्युचरमध्ये जर एका मुलीचं दुसऱ्या मुलासोबत लग्न झालं जबरदस्तीने, तरी पण ती मुलगी त्या व्यक्तीसाठी रडते. जसं आता ह्या प्रँकमध्ये बघा तुम्हाला समजेल. मी ह्या मित्रासाठी म्हणजे प्रँक करून सांगितलं की मी आता पण ह्याच्यावरती प्रेम करते. पण अशी एक सिच्युएशन असते की जेव्हा ट्रू love आहे तर तुम्ही दोघांनी एकामेकाच्या घरी सेटल होऊन व्यक्त करून सांगा. उगाच एका गोष्टीसाठी दोघं एकमेकाचे साथ सोडून आयुष्यभर रडत नका बसू. एवढंच मी तुम्हाला सांगेन ह्या गोष्टीमधूनच. कारण की होणारा त्रास कोणाला कळत नाही, पण प्रत्येक होणाऱ्या आनंदाचे क्षण सगळ्यांना समजतात. आतून माणूस किती तुटलेला असतो ते कोणाला दिसत पण नाही.
ही खरं आहे बरं का. आणि आम्ही एक प्रँक केला, जरा गंमत करावी म्हणलं, आमचं तसं काहीच नाही, पण मित्रमैत्रिणीचं आमचं चांगलं नातं आहे बरं का. आणि एकदम घट्ट आहे.
माझा मित्र आहे तो, त्याला तुम्ही सगळ्यांनी फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
हम्म.
आणि त्याचे आहेच तेवढी फॅन फॉलोअर्स, माझे पण वाढवा, माझी पण आयडी मेन्शन कर, हे कर रे बाबा, माझी आयडी सगळ्यांना मेन्शन.
<chuckles> हा
जे मला लाईक करतात पर्सन मध्ये त्यांना पण आयडी माझी शेअर कर, बिंदास कर. आणि हा ह्यो जो आम्ही जो प्रँक केला ह्याच्यातून एक गोष्ट तरी तुम्ही शिकून घ्या की माणूस नंतर सुद्धा प्रेम व्यक्त करतो, त्या त्या टाइमात सुद्धा एक मैत्रीचं नातं ठेवा. उगाच तोडून फोडून सोडून जाऊ नका एकामेकाला कोणत्या पण गोष्टीमुळे.
हा, ही खरं आहे बरं का तुझं.
नाही तर काय.
तर
चालेल. तो तू एक काम कर, माझी आयडी सुद्धा मेन्शन कर. आणि त्या वेड पिक्चरचा एक प्रोमो छोटा आपण जसा आता प्रँक मध्ये क्लिक केला ना, तो सगळीकडे व्हायरल कर.
100%.
आणि लास्टला एक गोष्ट सगळ्यांना मी सांगते, हिथून सांगते, मी लांब राहते याच्यापासून, मला आवर्जून ही गोष्ट सांगायची आहे की एक व्यक्ती आणि समोरची व्यक्ती जेव्हा दोघांमध्ये प्रेम होतं ना, तेव्हा तिसरी व्यक्ती जी असते ना ती फॅमिली असते. तर त्या व्यक्तीला मनवण्यासाठी तुम्ही दोघं एकमेकांपासून लांब नका जाऊ. त्या व्यक्तींना मनवण्यासाठी दोघं समजून घेऊन सेटल होऊन मनवा. म्हणजे कोणी तुम्हाला कुठे कमीपणा देणार पण नाही, दुसऱ्या संगती जाऊन पण नाही देणार. त्यामुळे दोघांनी पण एकत्र राहावा.
चलतंय राव. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चालेल, चला मग ठेव.
हा हा, ठेव ठेव.
हा चालेल.